नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसासाठी लागणारे लहान मुलांचे रेनकोट, मोठ्यांचे रेनकोट, जॅकेट, छत्री, त्यानंतर बॅक कवर हे सर्व अगदी स्वस्त दरात कुठे मिळणार आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आज मी आलेली आहे ऋतू कलेक्शनमध्ये. या शॉपचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. तर चला आता आपण यांच्याकडे पाहूया काय काय कलेक्शन आहे ते. चला, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आता आम्हाला पहिले काय दाखवणार आहे?
पहिल्या तुम्हाला छत्र्या दाखवतो. लेडीजमध्ये आमच्याकडे अशा रेग्युलर छत्र्या स्टार्ट होतात. ह्या टू फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला ह्यात बरेचसे कलर मिळतील. अशा वेगवेगळ्या प्रिंट असतात.
ओके,
Only two fifty. ह्या जेंट्समध्ये पण आहेत ब्लॅक कलर. जेंट्समध्ये काय जास्त ऑप्शन नसतं, ओनली ब्लॅक कलर.
हो,
ह्या छत्र्या आपल्याकडे डेली अवेलेबल असतात. प्रत्येक वर्षी आम्ही छत्र्यांचा बिझनेस करतो. To Fifty two hundred अशा रेंजमध्ये तुम्हाला रेग्युलर प्राईसमध्ये चांगल्या छत्र्या मिळतील.
okay. आता आता मला एक छत्री ओपन करून दाखवा.
साईज पण ह्याची मोठी आहे, चांगली साईज आहे. या प्रिंट बऱ्याच येतात याला.
ओके, म्हणजे फुल साईज आहे ना ही?
फुल साईज आहे मॅडम, फुल साईज.
बघा, अडीचशे रुपयाला छत्री आहे, फुल साईज आहेत आणि बघा डिझाईन पण खूप छान आहेत. म्हणजे तुम्हाला जशी हवी ना तशा त्या टाईपमध्ये तुम्हाला डिझाईन मिळतील.
आतून ह्याला डबल कोटिंग येणार.
आणि आतून पण मी तुम्हाला दाखवते आणि आतून पण बघा डबल कोटिंग आहे आणि ही अडीचशे रुपयामध्ये ही छत्री आहे. बघा मस्त आहे एकदम, खूप मोठीच्या मोठी आहे एकदम.
इंडियन कंपनीच्या असल्यामुळे जरा चांगल्या मजबूत असतात या छत्र्या.
तर हे बघा, म्हणजे आपण ना बॅग वगैरे घेतो तेव्हा ती भिजणार पण नाही, एवढी छान आहे. तर ही एक छत्री आम्हाला ओपन करून दाखवा. तर मला एक दोन तीन कलर आवडले, ते कलर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर बघा मस्त आहे, कलर पण खूप वेगळा आहे आणि त्याच्यावरची डिझाईन मेन म्हणजे मला आवडली, त्यामुळे मी तुम्हाला ओपन करून दाखवली आहे. तर इथे आल्यानंतर आहे ना तुम्हाला बरेच कलर पाहायला मिळतील. आता यानंतर बघा काही काही जणांना असे बारीक फ्लॉवरमध्ये आवडते. त्यानंतर बघा अशी मोठी डिझाईन आहे. अच्छा,
ह्या थ्री फोल्ड आहेत. थ्री फोल्डमध्ये पण लेडीज आणि जेंट्स दोन प्रकार मिळतील. ह्या पण मदरलँड डिकोड ब्रँडच्या आहेत, मदरलँड ग्रुपच्या येतात. ह्यात पण तुम्हाला नवीन आणि वेगळी प्रँड प्रिंट बघायला बघायला मिळेल. हे बघ, हां प्रिंट.
ओके, म्हणजे वेगवेगळे आपल्याला कलर सुद्धा मिळतील यामध्ये.
याची साईज आपली थ्री फोल्ड असते.
हम्म.
ह्या छत्रीमध्ये कॉमन साईज ह्या दोनच चालतात, रनिंग साईज आहे त्या.
ओके,
हे
आणि मेन म्हणजे इथलं बटन सुद्धा बघू शकता, म्हणजे असं पकडून नाही, डायरेक्ट तुम्ही असं डायरेक्ट ओपन करू शकता. हे बघा, आणि खूप मस्त आहे.
ही थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळेल, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे
मदरलँडचीच आहे, साडेतीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला थ्री फोल्ड छत्री मिळेल.
साठ.
आजकाल साध्यातली साधी छत्री पण मार्केटमध्ये रस्त्यावरती घ्यायला गेलात, कुठेही घ्यायला गेलात, लोकल कंपनीची छत्री सुद्धा साडेतीनशेत मिळते. आपण तुम्हाला चांगल्या कंपनीची इंडियन छत्री साडेतीनशेत देऊ आणि ह्या पण चांगल्या छत्र्या ह्या अडीचशेत देऊ.
ओके, मस्त.
आणि ह्यामध्ये आता एक तुम्ही ह्या थ्री फोल्ड बघितल्या, त्यामध्ये अशा जेंट्सच्या ब्लॅक पण येतात, त्याची पण सेम किंमत आहे. साईडला बॉर्डर येणार किंवा अशा प्लेन येतील.
म्हणजे ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुमच्या बॅगमध्ये जर तुम्हाला अशा टाईपमध्ये छत्री तुम्ही ठेवू शकता. आणि बघा थ्री फोल्ड आहे, त्यामुळे कुठेही तुमच्या बॅगमध्ये ती ॲडजस्ट होणार आहे. आणि ही बघा, ही पण साडेतीनशे रुपयाला आहे. ब्लॅकमध्ये आहे तर तुम्ही लेडीज जेंट्स दोन्ही पण वापरू शकतात. आणि साईडला बघा इथे ही डिझाईन आहे ना, ती पण खूप छान आहे रेड कलरमध्ये. तर बघा प्लेन कलरमध्ये पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे छत्र्या मिळतील. प्लेनमध्ये छत्री आहे. आणि दादा याची काय प्राईस आहे?
यामध्ये दोन प्रकार येतात, एक थ्री फिफ्टीवाली पण येते आणि एक टू फिफ्टीवाली पण येते. टू फिफ्टीमध्ये कशा असतात, त्यांना डायरेक्ट ओपन करण्यासाठी बटन नसतं, त्या अशा खेचून ओपन करायच्या असतात.
ओके. हम्म.
हे
ओके.
अशा खेचून ओपन केल्यात ना तर ह्या टू फिफ्टीच्या रेंजमध्ये येतात.
आणि बटनवाली असेल तर ती साडेतीनशे रुपयाला असणार.
आणि जे बटन, हा बटनवाली असेल तर ती साडेतीनशेच्या रेंजमध्ये येते. ही आपण आता तुम्ही मगाशी बघितली ती बटनवाली, त्यात आणि ह्यात हा फरक आहे.
हम्म.
ते दोन्ही पण थ्री फोल्ड छत्र्या आहेत. ही बटनवाली आहे, ही विदाऊट बटन आहे. नंतर जेंट्समध्ये तुम्हाला अशा रेग्युलर छत्र्या मिळतील.
ओके.
ह्या पण मदरलँडच्या आहेत, डी कोड कंपनीच्या आहेत, मदरलँड डी कोड.
आणि याची अडीचशे रुपये.
फक्त अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये.
ओके. आणि बघा जेंट्समध्ये जर छत्री पाहिजे असेल ती सुद्धा तुम्हाला दादांकडे मिळणार आहे. अडीचशे रुपयाला छत्री आहे. बघा ब्लॅक कलर आहे, पूर्ण प्लेन आणि आतून कोटिंग केलेलं आहे.
ही छत्री पण अडीचशे रुपये. पण जेंट्समध्ये अजून एक ह्यापेक्षा मोठी साईज पण येते.
ओके, ह्याच्यापेक्षा मोठी.
ही ही रेग्युलर साईज, हा ही रेग्युलर साईज आहे. त्यात एक महाजंबो पण येतो, हा पण मदरलँड ब्रँडचाच आहे. डी कोड मदरलँड कंपनीची आहे, मोठी साईज आहे, जम्बो साईज आहे ही पण.
हम्म.
साईज बघायची, त्या साईजपेक्षा एक साईज मोठी येणार. ही आपल्याकडे चारशेच्या रेंजमध्ये आहे.
ओके.
साईज बघा, ह्यात अशी आरामशीर दोन माणसं बसू शकतात.
हम्म.
हे बघा,
हां, <laughs> जम्बो साईजमध्ये आहे जेंट्समध्ये बघा.
फुल साईज आहे. ही चारशेच्या रेंजमध्ये येईल, एकदम मोठी साईज आहे.
हो.
आता आम्ही तुम्हाला थोड्या लॉंगमध्ये छत्र्या दाखवणार आहेत. लॉंगमध्ये बाई अशी स्टीलची, स्टीलचा दांडा येणार. ही ओल्ड Is gold छत्री आहे.
ओके.
हां
हां, तर ब्लॅक कलरमध्ये बघा ही लॉंग छत्री आहे आणि आतून तुम्ही बघू शकता या बारा काड्यांमध्ये ही छत्री बनवलेली आहे. आणि हे बघा म्हणजे जशी आजोबांची काठी, अ, जशी आजोबांची काठी असते ना तशी ही छत्री आहे.
हां
हे बघा.
ही फक्त तीनशेच्या रेंजमध्ये आहे, regular size three hundred rupees.
Okay.
आता ह्यामध्ये ह्या अशा नवीन नवीन फॅन्सी पण आलेल्या आहेत, त्या पण इंडियनच छत्र्या आहेत, ह्या पण तीनशे रुपये.
हम्म. ओके. आणि ही जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं तर याच्यामध्ये बघा तुम्हाला कलरमध्ये पाहिजे असेल तर त्यासुद्धा छत्र्या आहेत, तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत.
ह्यात तुम्हाला बरेच कलर, वेगळ्या डिझाईन,
आणि आतून पण तुम्ही बघू शकता खूप छान आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला असेच ना मस्त कलर पाहायला मिळतील बघा, मल्टी कलरमध्ये आहेत ह्या सर्व छत्र्या.
अशामध्ये तुम्हाला सर्व वेगळ्या नवीन टाईपचे रेनबो कलर्स मिळतील. जे पूर्वी यायचे ना त्यापेक्षा थोडे हटके रेनबो आहेत बघा.
हम्म, खूप छान आहे बघा. म्हणजे पावसाळ्यामध्ये आपण आकाशामध्ये रेनबो कलर बघतो ना, सेम तसेच कलर आहेत बघा. आणि ही दादा किती रुपयाला?
तीनशे रुपये, तीनशे, थ्री हंड्रेड.
ओके, ही पण तीनशे रुपयालाच आहे.
हे लेडीज जेंट्स दोघांना चालतात. हां,
ओके.
तर ही एक छत्री बघा, ही लेडीज जेंट्स दोघंही वापरू शकतात. आणि आतून पण बघा, ही पण तीनशे रुपयालाच आहे. आणि याच्यामध्ये बघा हे असे एवढे सारे कलर आहेत. पावसाळा आला ना की लहान मुलांना छत्र्या म्हटलं की लगेच आम्हाला पण छत्री पाहिजे. कुठेही छत्री लावलेली असली की आम्हालाही छत्री पाहिजे. तर दादांकडे ही एक छत्री बघा, खूप छान आहे, सुंदर आहे एकदम हे बघा.
ह्या पण टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत.
आणि मेन म्हणजे ना साईडने डिझाईन बघू शकता, खूप छान आहे. आणि दादा काय प्राइस आहे?
ह्याला शिट्टी पण येणार. ही टू फिफ्टीची आहे.
ओके
ह्यात दोनशेवाल्या पण येतात, पण हे कापडी आहेत का, ह्यात प्लास्टिकच्या पण येतात. प्लास्टिकच्या असतात ना त्या जास्त टिकत नाहीत.
ओके
ह्याच्या कापडी आहेत, ह्या फाटणार नाहीत, काय नाही, लवकर व्यवस्थित चालतात.
अच्छा, बघा या कपड्याच्या आहेत आणि ह्या अडीचशे रुपयाला आहेत. आणि ही बघा इथे असा हा दांडा आहे पकडण्यासाठी आणि लहान मुलांना शिट्टी सुद्धा दिलेली आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला असे कलर पण पाहायला मिळतील बघा.
त्यात मुला मुलींच्या अशा वेगवेगळ्या प्रिंट येतात.
हम्म. हम्म. छान आहे. ओके.
बॅक कव्हर पण आहेत आपल्याकडे. हे बॅक कव्हर शंभर रुपयाचे आहेत. बाहेर साठला पण मिळतात, पण त्याला ते आतून सिंगल कपडा असतो, सिंगल कपडा असतो.
हम्म.
ह्या कपड्याची क्वालिटी थोडी चांगली येईल. डबल टेपिंग आहे, मटेरियल थोडं चांगलं येतं.
हम्म.
हे शंभर रुपयामध्ये बॅक कव्हर आहे.
शंभर रुपयाला आहे. बॅक कवर आहे बघा, इथे बटन सुद्धा आहे हे बघा. आणि याच्यामध्ये कलर असणार आहे की फक्त black colour?
Black, navy blue, brown
Okay, म्हणजे तीन कलर आहेत, ब्लॅक, नेव्ही ब्ल्यू आणि ब्राऊन.
brown.
आणि कोणताही कलर घ्या, साईज म्हणजे फ्री साईज आहे.
शंभर साईज फ्री साईज आहे, सर्व साय सॅगला बसतात आरामशीर.
ओके, आणि फक्त शंभर रुपयाला आहे. आणि हे जो वापरून झाल्यानंतर तुम्ही हे व्यवस्थित ठेवण्यासाठी याच्यामध्ये बघा छोटंसं पॉकेटसुद्धा दिलेलं आहे.
नंतर आता पावसाळ्यात लागतात रेनकोटवरती वापरायच्या टोप्या. आता ह्या टोप्या फक्त साठ रुपयाच्या रेंजमध्ये आहेत.
ओके ओके,
ह्या टोपीला अशी पुढे फ्लॉपी असते आणि साईडून असं पॅच केलेलं असतं, हा पाणी जाऊ नये म्हणून.
पॅच केलेलं असतं म्हणजे पाणी जेणेकरून आत जाऊ नये.
त्या साठ साठ रुपयाला कॅप्स आहेत.
ओके, तर बघा साठ रुपयाला cap आहेत आणि त्याच्यामध्ये हे एवढे सारे कलर आहेत, ग्रे, रेड आणि black colour.
ह्यात पण तुम्हाला navy blue, black, grey, navy blue, black असे कलर मिळतील ओनली साठ रुपये.
ओके, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पावसाळ्यासाठी लागणाऱ्या लेडीज जेंट्स छत्र्या दाखवलेल्या आहेत आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पावसाळ्यासाठी लागणारे लेडीज जेंट्स रेनकोट दाखवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ पाहायलाही विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे हा पुढचा व्हिडिओ येईल तो तुम्हाला पाहता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.